नमस्कार, मी डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यशोगाथा सत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ फाउंडेशन आणि दुर्वा एज्युकेशनच्या माध्यमातून आपण तालुका, जिल्हा आणि शहरी भागांमध्ये सक्षम समुपदेशक घडवणं हे कार्य हाती घेतलेलं आहे आणि या कार्याला संपूर्ण महाराष्ट्रभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज या यशोगाथामध्ये अशाच एका यशस्वी समुपदेशकांशी आपण संवाद साधणार आहोत. माझ्याबरोबर आत्ता आहेत कुसुम मॅडम. आपण कुसुम मॅडमशी संवाद साधणार आहोत. मॅडम, तुमचं यशोगाथा या सत्रामध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, thank you sir.
धन्यवाद मॅडम. मॅडम, आमच्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. सो थोडक्यात तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना द्यावी अशी मी विनंती करतो.
नक्कीच सर. नमस्कार. सर्वप्रथम मी सपकाळ सरांचे खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी मला इथे संधी दिल्याबद्दल. <clears throat> मी सौ कुसुम विजय रेखाते, संवाद समुपदेशन केंद्र, तुमचं गुपित हेच आमची ओळख आहे.
बरं.
आणि खरं म्हणजे तर मी एक पेशाने टीचर आहे,
ओके.
प्रायव्हेट टीचर म्हणजे स्कूल टीचर. तसेच मी 2 वर्ष D.Ed कॉलेजला लेक्चरशिप पण केली आहे.
ओके.
आज टीचिंग फील्डमध्ये खूप अनुभव घेतला आहे.
हम्म.
त्यानंतर घरी क्लासेस, प्रायव्हेट क्लासेस पण घेते आहे.
ओके.
तसेच समर कॅम्प असते, इतर वर्कशॉपही मी राबवत असते. म्युझिक क्लास, त्याच्यानंतर ड्रॉइंग क्लास वगैरे अशा वेगवेगळ्या म्हणजे
ओके. ऍक्टिव्हिटी करत असता तुम्ही.
सुरू असतात माझ्या.
ओके.
त्या एक सामाजिक कार्य पण मला खूप आवडतं.
ओके.
तर सामाजिक हे अकोला येथे, म्हणजे मी तशी अकोल्याचीच राहणारी आहे.
ओके. बरोबर.
तर हे बारी बहुउद्देशीय युवा व क्रीडा संस्थाची मी उपाध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत आहे.
ओके.
आणि दुसरं म्हणजे माझा सगळ्यात आवडता छंद म्हणजे मला दुसऱ्यांना सल्ले देणे आणि कवी म्हणून खूप आवडतं बरं का.
<laughs> Okay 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 okay. छान. म्हणजे तुम्ही एक शिक्षिका आहात. ओके. तुम्ही शाळेत पण शिकवता, त्याच्यानंतर कोचिंग क्लासेस पण रन करता, तुम्ही सामाजिक कार्य पण करत आहात, तुम्ही ऍक्टिव्हिटी पण घेतात, म्हणजे विविध उपक्रम तुम्ही ऑलरेडी राबवतात अकोल्यामध्ये. ओके. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचं कौतुक मी करेन, कारण एक महिला असून सुद्धा तुम्ही इतकं सगळं करत आहात, त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक आहे. मग माझा एक प्रामाणिक प्रश्न असा आहे मॅडम, की तुम्ही इतकं सगळं करत असताना एक समुपदेशिका म्हणून काम करावं किंवा एक समुपदेशिका म्हणून आपण काहीतरी समाजामध्ये आपलं पाऊल पुढे टाकावं असं तुम्हाला का वाटलं, काय सांगाल?
असं मला का वाटलं हे तर मी हे सांगणारच आहे, पण त्या माझ्या प्रश्नाचं उत्तर मी लिहिलेल्या 4 ओळीतूनच तुम्हाला कळेल. म्हणजे तुमची जर परवानगी असेल तर मी इथे माझी
ओके ओके. नक्कीच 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 नक्कीच.
कविता करणं हे मला खूप आवडतं, मी सतत कविता करत असते.
हम्म. बरोबर आहे.
एक छोटीशी कविता आहे संवाद म्हणून.
ओके.
बघा, आजकाल अक्षरांना फार लवकर राग येतो.
हम्म.
आजकाल अक्षरांना फार लवकर राग येतो. राग आला की अक्षरे रुसून बसतात.
ओके.
राग आला की अक्षरे रुसून बसतात आणि रुसले की शब्दांच्या जवळच येत नाही.
हो.
जवळ आले तरी वाक्यांना दूरच ठेवतात, तरी वाक्यांना दूरच ठेवतात. मग संवाद मात्र अबोलच राहतो, संवाद अबोलच राहतो.
ओके.
कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात लपून बसतो.
हम्म.
मनाच्या लपलेल्या संवादाला मोकळ्या श्वासाची गरज असते. लपलेल्या मोकळ्या संवादाला मोकळ्या श्वासाची गरज असते. तो श्वास म्हणजेच समुपदेशन.
हो हो.
आणि
Great great.
समुपदेशन करावंसं वाटलं.
Okay, great great. छान. म्हणजे संवाद हे तुमच्या सेंटरचं तुम्ही जे नाव दिलंय त्याला अनुसरूनच ही तुमची कविता आहे आणि याच्यातच आपलं उत्तर आहे की बाबा रे आपण काउन्सिलर का बनावं किंवा का करावं लोकांचं counseling, हे सुंदर अशा पद्धतीने तुम्ही मांडलेलं आहात. छान, म्हणजे तुमच्याकडे चांगली कला आहे लिहिण्याची आणि एकदम काय म्हणतात तुम्ही, बोला बोला.
हा, संवाद समुपदेशन हे केंद्र या कवितेवरूनच संवाद हे नाव ठेवावं असं वाटलं.
Okay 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 okay, great great. नाही, खूप काही अर्थ आहे ना त्याच्यामध्ये, म्हणजे संवाद. कारण आज आपण जर पाहिलं ना मॅडम तर नात्यामध्ये दुरावा निर्माण होण्याचं सगळ्यात पहिलं कारण जे आहे ना ते म्हणजे संवाद आहे, लक्षात घ्या. किंवा दोन व्यक्तींमध्ये कुठलाही गैरसमज निर्माण होण्याचं जे पहिलं कारण आहे ते म्हणजे संवाद आहे, लक्षात घ्या. ओके, मग ते कोणाचंही असू द्या. ओके, एखाद्या नोकरदाराचं आणि मालकाचं नातं तुटणं, नवरा बायकोचं नातं तुटणं, आई वडिलांचं नातं, कोणाचंही नातं, ह्या सगळ्यात जो मोठा जो भाग आहे ना तो संवादाचा आहे आणि तो बरोबर तुम्ही पकडलेला आहे तुमच्या लिखाणातून सुद्धा. खूप सुंदर. मग मला अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की नक्की काय उद्देश आहे तुमचा ह्या सगळ्या कार्याकडे बघण्याचा?
माझा उद्देश होता की उत्तम समुपदेशक बनणे.
बरोबर.
अर्थात मी 10 वर्ष झाले हे काम करते आणि काम करते आहे, पण त्याला एक योग्य दिशा नव्हती मिळत.
हम्म. बरोबर आहे.
आणि त्याला योग्य दिशा मिळावी असं मला वाटत होतं नेहमी.
बरोबर.
योग्य दिशा तुमचा जेव्हा कोर्स केला त्या मला ती योग्य दिशा मिळाली आणि हाच माझा सगळ्यात मोठा उद्देश होता.
बरोबर. ओके.
दुसरं म्हणजे की विद्यार्थ्यांच्या मनात जो संवाद, म्हणजे विद्यार्थी किंवा कुठलंही नातं आजकाल संवाद साधत.
बरोबर, बरोबर.
त्याला मोकळा श्वास मिळावा यासाठी मी म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या मनातील जे प्रश्न आहेत ते चांगले मी सोडवू शकेल.
हं. बरोबर. हं.
माझा त्यांच्या म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये काही वाटा, खारीचा वाटा असेल,
बरोबर आहे.
हाच माझा उद्देश होता.
ओके. म्हणजे आपण असं म्हणायला हरकत नाही मॅडम, की आज काय झालंय, की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक शंका आहेत, ओके. आणि ते घुसमटत आहेत, बरोबर की नाही? म्हणजे त्याच्या त्या विचारांना वाव नाहीये, ओके. किंवा त्यांच्या त्या प्रश्नावरती संवाद साधला पाहिजे, पण तो संवाद साधला जात नाही आणि त्याच्यामुळे त्यांची होणारी ती घुसमट आणि त्यांचं बदलणारं ते भविष्य. तर याच्यावरती कुठेतरी काम केलं पाहिजे आपण, एक शिक्षिका म्हणून, एक समुपदेशका म्हणून, असं तुम्हाला वाटलं आणि मग तुम्ही ठरवलं की आपण ह्याच्यावरती काम सुरू करूया. म्हणजे हा एक प्रामुख्याने आपला उद्देश तुमचा म्हणायला हरकत नाहीये, की हा जो इनर साऊंड आपण जे म्हणतो ना, आतला आवाज, ओके, तो कुठेतरी तुम्हाला बाहेर काढायचा आहे. म्हणजे तुमच्या बोलण्यातून बऱ्याच वेळा आलं की मोकळा श्वास त्यांना घेणं गरजेचं आहे, त्या संवादाला मोकळा श्वास घेणं गरजेचं आहे. तो संवाद कुठेतरी थांबलाय, ओके, तो अडकलाय कुठेतरी मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये तो अडकलेला आहे, तर त्याला मोकळं करणं खूप गरजेचं आहे. आणि तो जर मोकळा झाला तर खूप काही गोष्टी घडू शकतात आणि तो मोकळा करण्यासाठीच तुम्ही हे कार्य सुरू केलं, राईट? खूप छान आणि खूप चांगला उद्देश आहे असं मी म्हणेन, कारण का आज काळाची गरज आहे, बरोबर की नाही? आणि तेच काम तुम्ही करायला सुरुवात केलात. तर आतापर्यंत किती counseling केलात, काय सांगाल तुम्ही, आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या counseling केल्यात तुम्ही?
आतापर्यंत किती counseling केल्या तर नक्की सांगता नाही येणार मला, कारण मी गेली 2005 पासनं टीचिंग या क्षेत्रामध्ये आहे.
ओके. बरोबर आहे.
सुरुवात फक्त टीचिंगच करायची, पण 8 पासून मी मुलांसोबत बोलायला लागले.
बरोबर.
म्हणजे ऍज अ टीचर जेव्हा माझं प्रोफेशनल एज्युकेशन झालंय, ML वगैरे, मी मुलांसोबत बोलायला लागले तेव्हा मला असं वाटलं की नाही, मुलांना पण counseling ची गरज असते.
हं. बरोबर आहे. गरज असते. बरोबर आहे.
मी मुलांना, विद्यार्थी, पालक यांना counseling करत गेले, तर म्हणजे ते काउंटिंग नाही केलं मी.
हं.
ते पण counseling करतो समोरच्या व्यक्तीला तेव्हा ते काउंटिंग नाही करत.
बरोबर, बरोबर. समजलं. हं.
आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मला फुकाचे सल्ले द्यायला खूप आवडतं.
<chuckles>
म्हणजे अगोदर मी सल्ले द्यायची, कारण मला ते सल्ले फार आवडतं बरं का, आणि माझ्या सल्ले देणारी व्यक्ती म्हणून प्रसिद्धही आहे.
बरोबर. बरोबर. अरे बापरे!
<laughs>
<laughs> ठीक आहे.
म्हणजे पण एक काही ठराविक दिवसेनंतर म्हणजे वर्षानंतर मी ठरवलं की नाही, आपण प्रोफेशनली counseling करायचं आहे.
बरोबर आहे.
तर counseling पण सुरू केलं मी. मग वैवाहिक counseling आहे, त्याच्यानंतर आपले विद्यार्थी पालक तर नेहमीच करत असते मी, किंवा मैत्रिणी वगैरे असतात आपल्या तिथे मध्ये.
बरोबर आहे. बरोबर आहे. हं, हं, हं. हं.
आणि भरपूर म्हणजे असं प्रत्येक ताणतणाव असतो, करिअर counseling असतं, एखाद्याला काही प्रॉब्लेम असतात, जिथे प्रॉब्लेम येईल तसा प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न मी माझ्या पद्धतीने.
हं. ओके. बरोबर आहे. प्रयत्न केला तर. Okay, okay. म्हणजे आपण असं म्हणायला हरकत नाही की तुम्ही आतापर्यंत फ्रीमध्ये सल्ले देत होतात आणि त्या फ्रीमध्ये सल्ल्यामुळे तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी कळाल्या. पण त्यानंतर तुम्हाला असं लक्षात आलं की अरे फ्रीमध्ये देण्यापेक्षा आपण पैसे घेऊन सल्ले देऊया, बरोबर की नाही? कारण का ते बेटर आहे आणि त्यातून रिझल्ट पण चांगला मिळतो. आणि मग त्यानंतर मग तुम्ही ते काम सुरू केलं आणि आतापर्यंत अनेक प्रकारचे आपण असं म्हणूया की counseling तुम्ही केलेले आहात. ओके. म्हणजे स्ट्रेस, डिप्रेशन, एन्झायटी सगळ्या प्रकारच्या तुम्ही counseling केलेले आहात. आणि हे सगळं करत असताना माझा असा एक प्रश्न तुम्हाला असेल की काय अनुभव होता तुम्हाला? कसा अनुभव होता? काय सांगाल?
मध्ये सर कसं आहे, म्हणजे मी जे आता म्हटले की फ्री मध्ये मी जे सल्ले द्यायची, तर
बरोबर आहे.
असं नाहीये की माझ्या सल्ल्याने लोकांचं आयुष्य बदललं नाही किंवा त्यांना
बरोबर, बरोबर. बरोबर.
मी सुरुवातीपासूनच पॉझिटिव्ह आहे आणि माझ्या हे लक्षात आलं नाही, हे माझ्या समोरच्या व्यक्तींनी किंवा माझ्या नातेवाईकांनी, मैत्रिणींनी आणून दिले की तू किती पॉझिटिव्ह आहेस.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर म्हणजे त्यांना जे फायदा झाला तो फायदा त्यांच्या बोलण्यातून दाखवला.
हं, हं.
पण काही वेळेस असतं की प्रत्येक वेळेस आपलं म्हणजे आपल्यातून काही फायदा होईल असं नसतं ना.
ओके.
जसं की आपण डॉक्टर
बरोबर, बरोबर, बरोबर.
औषध दिल्यानंतर प्रत्येक औषध मधून आपल्याला फरक पडेल असं नसतेच.
नाही, नाही, नाही. बरोबर आहे.
जर का आपल्याला म्हणजे त्यातनं जर आपलं काही चुकलं असेल तर तिथूनही वाईट अनुभवही आलेत आणि चांगले पण अनुभव आलेत. पण मी असं म्हणेन मला म्हणजे जास्तीत जास्त चांगले अनुभव आले आणि माझ्या साऱ्या म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा जे आनंद पाहिला मी, त्याच्यात मला खूप समाधान वाटलं.
बरोबर. बरोबर आहे.
दुसरी आता तर जेव्हापासून मी तुमचा कोर्स, मी एक नक्की सांगू इच्छिते की मी जेव्हापासून ऑनलाईन कोर्स तुमचा केला,
बरोबर आहे. हं, हं.
म्हणजे मला असं अपेक्षित होतं की जेव्हा मी ऑनलाईन कोर्स जॉईन केला ना, तेव्हा मला अपेक्षित होतं की मला ऑनलाईन आहे तर 90% त्यातनं फायदा होईल.
हं. बरोबर, बरोबर.
पण मी जेव्हा कोर्स पूर्ण केला आणि तुम्ही सांगितल्यानुसार म्हणजे सांगितलेलं आहे त्याच्यानुसार तुमच्या मार्गदर्शनानुसार जसे प्रयत्न केले, त्या प्रयत्न मला जे काही यश मिळालं ना, त्याच्यात तर मी म्हणेल तुमच्या या कोर्समुळे 201% फायदा झाला.
हं, हं. हं. <chuckles> बरोबर आहे, बरोबर.
तर मग तसं counseling करत गेली ना, तर त्याच्यानंतर मला चांगलेच अनुभव आले सगळे, म्हणजे पॉझिटिव्हिटी जास्त आली आणि माझ्या counselingचा जास्त फायदा झाला असं मला
हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
एक अनुभव सांगायचं झालं तर कसं आहे की माझी विद्यार्थिनी होती, ती डिप्रेशनमध्ये गेली होती आणि 9th स्टँडर्डमध्ये होती ती.
हं, हं. ओके.
तर ती म्हणजे कसं राहावं किंवा घरच्यांशी ती व्यवस्थित बोलत नव्हती, घरच्यांशी घालायची, अभ्यास करायची नाही.
ओके. ओके.
मग तिला मी काही दिवस counseling केलं, एक 15 दिवस counseling केलं छान.
ओके. हं.
काही दिवस तिच्यासोबत खूप मैत्रीणसारखी राहिली. विशेष म्हणजे काय, counseling करताना आपल्याला एका समोरच्या व्यक्तीसोबत आपल्याला मैत्रीणसारखं किंवा म्हणजे त्याच्या मित्रासारखं व्हावं, त्याच्यासारखं जर आपण झालं तर तो आपल्याजवळ.
हं. बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
तर मी त्याच्यासारखीच झाली की जस्ट मी पण असं म्हणजे अशी समजलं ना की मी 9th मध्येच आहे, तिची ऍज अ फ्रेंड टीचर म्हणून, तर एक फ्रेंड म्हणून तिच्याशी गप्पा मारल्या, गोष्टी केल्या किंवा तिच्याशी संवाद साधला आणि त्या संवादातून ती आज एवढी छान अभ्यास करते आहे की तिला गोष्टीवर म्हणजे ती आज घरी पण छान राहते आहे, घरी पण छान तिचं बॉन्डिंग झालेलं आहे, मित्रांमैत्रिणी पण छान बॉन्डिंग आहे आणि विशेष म्हणजे अभ्यासात पण खूप छान आहे ती.
हं, हं. ओके. हं. हं, हं. ओके.
आज ती इंजिनिअरिंगला आहे, इंजिनिअरिंगला आहे.
ओके. ओके.
हो, खूप छान अनुभव.
ग्रेट. मस्त. म्हणजे फक्त संवाद साधून इतकं सगळं बदल आपल्याला घडवता येतं. ओके. म्हणजे आज आपल्याला ह्या यशोगाथामधून प्रेक्षकांपर्यंत एवढंच पोहोचवायचं आहे की आज लोकांना ना खूप मोठा गैरसमज आहे की गोळ्या खाव्यात, औषधं खाव्यात, काहीतरी ट्रीटमेंट करावी. ओके. तर माझं असं म्हणणं असतं की असं नाहीये. ओके. म्हणजे प्रत्येक वेळेला तुमच्या गोळ्या औषधच काम करत असं नाहीये. असे बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत की जे फक्त संवादाच्या माध्यमातून सॉल्व्ह करता येतात आणि यासाठी समुपदेशन ही काळाची गरज बनलेली आहे. ओके. आणि समुपदेशन करणं म्हणजे नक्की काय, तर संवादाच्या माध्यमातून आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन देणं. ओके. आणि त्यासाठीच हा सगळा अभ्यासक्रम असतो आणि खूप छान पद्धतीने तुम्ही तो अनुभव घेतलात मॅडम. ग्रेट. आणि बघा ना की तिच्या आयुष्यात बदल घडला, याच्याने तुम्हाला किती समाधान वाटलं की चला आपण कोणाच्या तरी आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवू शकलो, अजून काय पाहिजे आपल्याला. म्हणजे आपलं जे काम आहे ते जर आपण 100% करू शकतो आणि हे कसं करायचं याचं शास्त्र सुद्धा तुम्हाला ह्या कोर्समधून शिकायला मिळालं. कारण का आपण कितीही म्हटलं बघा, बऱ्याच लोकांना हे अजूनही वाटतं मार्केटमध्ये की मी सल्ले देण्याचं काम करतो, ह्याचं काम करतो, ठीक आहे, ते तेवढ्यापुरतं चांगलं आहे, पण तुम्हाला त्याचं प्रोफेशनलायझेशन करता आलं पाहिजे. कारण का आज तुम्हाला मी सांगतो, फ्रीमधल्या कुठल्याच गोष्टीची किंमत समाजामध्ये लोकांना राहिलेली नाहीये. ओके. म्हणजे मी चुकीचं असलो तरी तुम्ही मला चुकीचं म्हणू शकता, पण मी अनुभवलेलं आहे की आपण खूप तळमळीने एखादी गोष्ट करायला जातो की असो गरज आहे लोकांना, पण त्या गरजेची तितकी किंमत ठेवली जात नाही आणि त्याच्यातून मग आपल्याला मानसिक त्रास होतो. आणि म्हणून मी तिथपासून मी सगळ्यांना सांगतो की बाबा काहीतरी मोबदला घ्या की जेणेकरून समोरच्याला तुमच्या वेळेची किंमत राहील आणि त्याच्या वेळेची किंमत राहील आणि त्याच्यातून रिझल्ट चांगला येईल. ओके, सो ग्रेट, तुमचा अनुभव पण छान होता. आता मला तुम्हाला अजून एक प्रश्न मॅडम करायचा आहे की तुम्ही आता एक काउन्सिलर म्हणून काम करत आहात, तुम्ही एक टीचर आहात, तुम्ही एक समाजसेविका आहात, तुम्ही उपाध्यक्षिका पण आहात एका संस्थेच्या. ओके. आणि एकंदरीतच 2005 पासून तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करत आहात. ओके. तर आज एक समुपदेशिका म्हणून काय संदेश द्याल आपल्या प्रेक्षकांना, ह्या आपल्या आजूबाजूच्या समाजाला काय संदेश द्याल तुम्ही?
नक्कीच सर, मी आज एक समुपदेशिका म्हणून नाही तर एक तुमची मैत्रीण म्हणून एक संदेश देईल की कसं आहे, कुठलीही गोष्ट आपल्याला प्रयत्नानेच मिळत असते,
बरोबर आहे.
धीरे आणि पलंगावरही भेटतच नाही, आपल्याला प्रयत्न केला तरच मिळते.
नाही.
तर प्रामाणिक प्रयत्न करा तुमचे आणि तुमच्या स्वतःसोबत प्रामाणिक राहा.
बरोबर.
आणि हे प्रामाणिक राहताना आपण कुठे कमी पडतो आहे का किंवा आपण कुठेतरी दुखावले जात आहे का असं जर वाटतं तर तुम्ही संवाद साधा.
बरोबर आहे.
ठीक आहे, म्हणजे कधी कसं असतं की कधी कधी आहे ना जवळपास आपला समुपदेशक नसतो, म्हणजे की आपल्या जवळपास योग्य समुपदेशक मिळत नाही, मार्गदर्शक मिळत नाही आपल्याला.
बरोबर आहे.
पण तेव्हा कुणीतरी असेल तुमच्या घरातलं किंवा कोणासोबतही संवाद साधा. संवाद साधणं खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे.
तर तुम्ही नक्कीच त्या संकटातून बाहेर पडाल. आणि कुठलंही संकट हे मोठं नसतं, त्याला आपण अगदी 0 मिनिटामध्ये गायब करू शकतो जर आपण संवाद त्याच्याबद्दल आपण पॉझिटिव्ह राहिलं तर.
बरोबर आहे.
पॉझिटिव्ह राहा असं एवढंच मी आज या त्याच्यातनं सांगू इच्छिते.
संदेश देऊ शकतो. बरोबर. म्हणजे कुठलंही संकट हे मोठं नसतं, जर आपण त्या संकटाबद्दल सकारात्मक राहिलो आणि त्या संकटाशी दोन हात करण्यासाठी जर का आपण ती मानसिकता ठेवली आणि संवाद साधला तर नक्कीच आपल्या त्यातून मार्ग काढता येतो. आणि हे खरं आहे, कारण का होतं ना की बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम्सला घेऊन माणसं खूप बसतात आणि त्याच्याच भोवती घुटमळत असतात. ओके, सो तो प्रॉब्लेम्स किंवा ते संकट जर का आपण शेअर केलं, ओके, तर नक्कीच ते जे दुःख आहे ते डिवाइड होतं आणि नक्कीच त्याच्यातून आपला मार्ग पण काढता येतो. आणि त्यामुळे संवाद साधणं हा अतिशय महत्त्वाचा असा मेसेज आपल्याला कुसुम मॅडमने दिलेला आहे. आणि खरंच आज counseling ही काळाची गरज बनलेली आहे, पण लोकांना counseling म्हटलं की असं वाटतं की आम्ही काही वेडे वगैरे झालो आहेत का, किंवा आम्ही काही पागल झालो आहोत का, आम्हाला counseling ची गरज नाहीये. ओके, तर तसं नाही आहे. मॅडमनी खूप सुंदर सांगितलेलं आहे की जेव्हा आपल्याला असं अडचणीत आल्यासारखं वाटतं, जेव्हा आपल्याला असं काहीतरी गोंधळल्यासारखं वाटतं, ओके, चुकल्यासारखं वाटतंय, काहीतरी चुकतंय आपल्याकडून, असं काहीशा फिलिंग जेव्हा तुम्हाला व्हायला सुरू होतात ना, तेव्हा समजून घ्यायचं की आपल्याला कोणाशी तरी संवाद साधणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये काहीतरी साचतंय, आपल्यामध्ये काहीतरी शिजतंय, ओके, हे कुठेतरी आपल्याला शेअर करणं गरजेचं आहे. नाहीतर मग हे उद्या जाऊन खूप भयानक होऊ शकतं. कारण का मी नेहमी सांगतो की मानसिक आजाराचं रूपांतर शारीरिक आजारात होण्याच्या अगोदरच एका सक्षम समुपदेशकाला भेटा, ही काळाची गरज आहे. ओके, आणि हेच आता आपल्याला मॅडमनी याच्यामध्ये सांगितलं आहे. सो मॅडम धन्यवाद की तुम्ही खूप छान पद्धतीने संदेश दिलात. आता मी एक विनंती करतो मॅडम तुम्हाला की तुमचं जे सेंटर आहे, तुम्ही अकोल्यामध्ये प्रॅक्टिस करतात, बरोबर आहे? तर तुम्ही तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि तुमचा संपर्क नंबर आमच्या प्रेक्षकांना द्यायचा आहे की जेणेकरून जर अकोल्यामध्ये अशी काही कंडिशन कोणाची असेल की ज्यांना संवाद साधायचा आहे, ते नक्कीच तुमच्या संवाद counseling सेंटरशी संपर्क करतील आणि त्यासाठी तुमचा नंबर, तुमचा पत्ता आमच्या प्रेक्षकांना द्या, अशी मी विनंती करतो.
हो, नक्कीच सर. माझं नाव आहे सौ कुसुम विजय रेखाते.
ओके.
माझा पत्ता आहे मलकापूर, अकोला, विमलनगर प्लॉट नंबर 11, मलकापूर, अकोला, महाराष्ट्र असा माझा नंबर आहे आणि पिनकोड आहे 444004.
महाराष्ट्र.
त्यानंतर माझा मोबाईल नंबर आहे, जर तुम्हाला मला प्रत्यक्षात भेटायचं असेल तर या पत्त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुम्हाला ऑनलाईन किंवा माझ्याशी फोनवर बोलायचं असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9766692695.
ओके, ठीक आहे. मी तुमचा नंबर आणि पत्ता दोन्ही पण आपल्या व्हिडिओच्या वरती टायटलमध्ये टाकून देणार आहे. मी प्रेक्षकांना एवढीच विनंती करेन की बघा, आम्ही दरवेळेला यशोगाथा त्या त्या तालुक्यात त्या त्या जिल्ह्यामध्ये टाकत असतो. यामागचा जो प्रामाणिक प्रयत्न आमचा जो आहे ना, तो एवढाच आहे फक्त की तिथल्या अडचणीत असलेल्या माणसाला सुविधा उपलब्ध करून देणं. कारण काय आहे की आज ना आपण पाहतोय, जर का तुम्ही बातम्या बघत असाल, जर का तुम्ही वृत्तपत्र वाचत असाल, तर आज रोज बातम्या येतात की या या माणसाने सुसाईड केलं, या या माणसाने स्वतःचं कुटुंब संपवलं, या या माणसाने, म्हणजे असं बरंचसं काय काय आपल्याला आजूबाजूला बघायला मिळत आहे. ओके, आपल्याला यासाठीच संवाद साधायचा आहे आणि त्याचं माध्यम फक्त counseling आहे. ओके, आज बरीचशी लोक बरंचसं काय काय करतात. मी आता जास्त निगेटिव्ह बोलत नाही, पण हे निगेटिव्ह आपल्या आजूबाजूला घडतंय, उघड्या डोळ्यांनी बघणं गरजेचं आहे. सो आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. ओके, सो आमच्या ह्या मॅडम आहेत, कुसुम मॅडम, ह्या अकोल्यामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत तुमच्या अडचणी दूर करण्याच्या. ओके, तुमच्या म्हणतात ना, तुमच्या आतमध्ये जे साचलंय त्याला वाचा फोडण्याचं काम करतायत. ओके, सो एकदा एकदा कुसुम मॅडमला तुम्ही संवाद साधा, नक्कीच तुम्हाला खूप छान पद्धतीने त्या तुम्हाला सहकार्य करतील आणि तुमच्या अडचणीतून तुम्हाला त्या बाहेर काढतील, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. कारण कसं आहे ना मित्रांनो, कुठेतरी आपल्याला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. कारण का आज संवाद हा खरंच कमी होत चाललाय आणि संवाद कमी होत चाललाय, त्याच्यामुळे हा विश्वास पण कमी होत चाललाय लोकांचा एकमेकांवरचा. सो तो विश्वास पुन्हा आपल्याला निर्माण करणं गरजेचं आहे. आणि हे जे कार्य आहे ते आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून करत आहोत. ही एक चळवळ आहे की समाजामध्ये लोकांच्या मानसिक स्वास्थ्यावरती आपल्याला काम करायचं आहे आणि हे काम करण्यासाठीच आम्ही असे सक्षम समुपदेशक घडवत आहोत. आणि याच्यामध्ये कुसुम मॅडम यांनी सहभाग घेतला आणि त्यांनी काम देखील सुरू केलं, त्याबद्दल मी आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना काम करण्यासाठी कधीही काही मदत लागली तर त्यांनी आम्हाला संपर्क साधावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मॅडम, तुम्ही आज वेळात वेळ काढून आपल्या यशोगाथा सत्रामध्ये आलात, तुमचं अमूल्य असं मार्गदर्शन आमचे शेअर केलं, त्याबद्दल तुमचं कौतुक आणि तुमचे देखील आभार. आणि असंच कार्य सुरू ठेवा एवढंच मी तुम्हाला सांगेन. कारण का बघा, सुरुवात केली आहात, ओके, तर आता ही थांबू नका. कारण का कोरोनानंतर याची गरज लोकांना कळलेली आहे की हे नक्की काय आहे ते. ओके. आणि त्याच्यामुळे आत्ता मी असं म्हणेन की लोक आपल्यापर्यंत येत चाललेली आहेत. ओके. त्यामुळे तुम्ही जर प्रामाणिकपणे प्रयत्न केलात, प्रामाणिकपणे लोकांपर्यंत पोहोचलात, तर नक्कीच तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळेल आणि नक्कीच लोक तुमच्यापर्यंत येतील. सो तुमचा हा जो प्रयत्न चालू आहे तो असाच सुरू राहू द्या अशी मी तुम्हाला विनंती करेन. आणि अजून एक सांगतो की या रिलेटेड तुम्हाला खूप मोठा मार्केट आहे की तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचा, पालकांपर्यंत पोहोचा, अशी मी तुम्हाला विनंती करेन. कारण का आपल्या आजूबाजूला अनेक कोचिंग क्लासेस, स्कूल आहेत, कॉलेजेस आहेत, सोसायटीज आहेत, संस्था आहेत. ओके. आणि इथे लाखो विद्यार्थी आहेत, लाखो पालक आहेत. ओके. सो या सगळ्यांपर्यंत जर का तुम्हाला पोहोचता आलं तर तो पोहोचण्याचा प्रयत्न करा, असं देखील मी तुम्हाला विनंती करेन. कुठे काही सहकार्य लागलं तर नक्कीच तुम्हाला आपल्या संस्थेच्या माध्यमातून सहकार्य केलं जाईल. ओके. सो तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या यशोगाथा सत्रामध्ये आलात त्याबद्दल तुमचे आभार पुन्हा एकदा. आणि तुम्हाला जर काही 2 मिनिटं बोलायचं असेल तुम्ही बोलू शकता, नाहीतर मग आपण आपल्या याच्यामध्ये शेवट करणार आहोत.
हो सर, मला एक नक्कीच बोलायचं आहे की <clears throat> संवाद, आता हे समुपदेशन जे आहे ते म्हटलं म्हणजे समुपदेशन हे गल्लीपासून दिल्लीपर्यंत गरजेचं आहे, म्हणजे याची गरज आहे.
अगदी बरोबर आहे.
कारण समुपदेशन म्हणजे एक माझ्या मुलीने मी जेव्हा हे सुरू केलं तेव्हा समुपदेशन ऐकत गेली ना की मी समुपदेशन करते करते, ती छोटी आहे, तर तिला मग सहजच प्रश्न विचारला की समुपदेशन म्हणजे काय, तर ती म्हणली समुपदेशन म्हणजे मनातली भीती काढून टाकणे.
हो, हो. बरोबर. <laughs>
समुपदेशन म्हणजे मनातली भीती काढून टाकणे, कारण ती भीती तेव्हा आपण कोणाशी तरी संवाद करू, संवाद जेव्हा तेव्हा आपल्या मनातली भीती निघून जाईल आणि ते फक्त समुपदेशनाने निघेल.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
तर एवढंच मला सांगायचं आहे. आणि नक्कीच Durva Education मध्ये जे काही मार्गदर्शन मिळतं, खरं म्हणजे तर तुमच्याशी बोलल्यानंतर आणि तुमचे जे व्हिडिओ मी ऐकते नेहमी, म्हणजे सतत म्हणजे फ्रीमध्ये किंवा आणखीन जे घेत असता ऑफलाईन मध्ये यायला मला जमत नाही, पण मी ऑनलाईन सगळे काही व्हिडिओ ऐकते आणि तुम्हाला सतत म्हणजे फॉलो करत असते.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
तेव्हा मला वाटतं की नाही नाही खरंच किती छान ही संकल्पना आहे, आपण किती मदत करू शकतो लोकांना, की नाही कारण प्रत्येक वेळेस पैशांची मदत कामी येत नाही, तर इथे आपल्याला आपल्या बोलण्यातून किंवा आपल्या विचारातूनही आपण इतरांना मदत करू शकतो, हे तुमच्याकडनं शिकायला मिळालं आणि खूप छान केलं Durva Education मध्ये.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. धन्यवाद.
आणि आणखी मला एक सगळ्या प्रेक्षकांना असं सांगायचं आहे की Durva Education मध्ये सरांचा जो योग अभ्यास ही जी कार्यशाळा असते सरांची, तर त्याच्यामध्ये खूप छान सर घेतात. योग अभ्यास मध्ये मी बघितलं सरांनी जे ध्यान करायला जो शिकवलं त्याच्याबद्दल जे केलं ते अतिशय उत्तम आहे. कारण समुपदेशनामध्ये माणसाला सगळ्यात जास्त जी गरज असते ना ती ध्यानाची गरज असते.
ध्यानाची असतं.
अतिशय उत्तमरित्या सांगितलंय. मी तर म्हणेल प्रत्येक प्रेक्षकांनी सरांचा योग अभ्यास हा कोर्स करावा आणि नाही करता आला तरी सरांनी युट्यूबला व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्यावर नक्कीच मदत होईल.
Okay.
मला छान पॉझिटिव्ह वाटलंय आणि सरांचा कोर्स करून मला 201% फायदा झालेला आहे.
Thank you, thank you very much. खूप छान तुम्ही मार्गदर्शन शेअर केलं. मी प्रेक्षकांना एवढीच विनंती करेन की एकदा संवाद साधा. आपल्यासमोर कुसुम मॅडम आहेत, त्यांचं संवाद counseling सेंटर आहे आणि संवाद साधून खरंच तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात ही तुम्हाला मी गॅरंटी देतो. म्हणजे आत्ता मॅडम जे सांगितलेलं आहे की खरंच ह्या गोष्टीची गरज आहे आणि ही गरज ओळखताच आपण हे सगळं काम चालू केलेलं आहे. मी तुमच्या माहितीसाठी एक शेअर करतो इथे की अनेक केसेस आम्ही अशा हँडल केल्यात की 5-5, 10-10 वर्ष गोळ्या खात्यात पण फरक नाहीये, पण त्यांना फक्त counseling च्या माध्यमातून त्यांच्या गोळ्या औषध आम्ही बंद केलेल्या आहेत. ओके, सो असं बरंच काय काय मिराकल घडू शकतं आणि ते फक्त एका समुपदेशनाने घडू शकतं, पण यासाठी तुम्हाला संवाद साधणं हे अतिशय गरजेचं आहे एवढंच मी सांगेन. आणि त्यासाठीच संवाद counseling सेंटरचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. एकदा संवाद साधा, नक्कीच तुमच्या विचारांना चालना मिळेल, तुमच्या आयुष्याला एक दिशा मिळेल, याची 100% गॅरंटी आहे. सो धन्यवाद मॅडम, तुम्ही खूप छान पद्धतीने बोललात. धन्यवाद आपल्या प्रेक्षकांचे की तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात. आता एवढीच मी विनंती करेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण कदाचित तुम्हाला याची गरज नसेल पण कदाचित तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळींना, तुमच्या सहकाऱ्यांना याची गरज असू शकते. कारण का कोणाचं मानसिक स्वास्थ्य कसं आहे आपल्याला माहिती नाही आहे आणि यासाठीच प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं खूप खूप गरजेचं आहे की जेणेकरून निदान आपल्या अकोल्यामधील तरी प्रत्येक माणसापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे असं मला वाटतं आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे एवढंच मी तुम्हाला बोलेन. आणि आजची आपली ही यशोगाथा इथे थांबली असं मी जाहीर केलो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आभारी आहे.